नमस्कार मित्रांनो, आज शारदीय नवरात्रीचा पहिला दिवस आणि घटस्थापनेचा पहिला दिवस आहे. आज घटस्थापना प्रत्येकांच्या घरी होणार आहे आणि आईसाहेब प्रत्येकांच्या घरी बसणार आहे. तर घटस्थापना करण्याची विधी बघा. आज 2 वाजायच्या आत आपण घटस्थापना करायची आहे. आणि आता मी हे एक परात घेतलेले आहे मोठी. आमच्या घरात मोठा घट असतो म्हणून मोठी परात घेतली. त्याच्या आतमध्ये पत्रवाळी आहे. परातीच्या खाली पानसुपारी ठेवली आणि इथे आतमध्ये पण पत्रवाळी आहे. पत्रवाळीच्या खाली सुद्धा पानसुपारी ठेवली आणि असं बोळकं घेतलेलं आहे. बोळक्याला नाडापुडी बांधलेली आहे आणि 5 पट्ट्या हळदी कुंकुवाच्या भरलेल्या आहेत आणि असा घट भरलेला आहे. वरती 5 फळं मंडोळीला बांधलेले आहेत बघा असे. आता आज पहिली माळ ही पानाची असते. सर्व देव हे पानावर बसलेले असतात. 9 दिवस पूजा करायची नाही. सर्व देवता आपण पानावर पूजा मांडलेली आहे आणि घटस्थापना ही पानावर पण करणार आहे. तर आता आज आपण पहिली माळ आहे पानाची, तर ते घालूया. पहिली माळ ही नागवेलीच्या पानाची आहे. तर आता आपण ही नागवेलीच्या पानाची पहिली माळ घातलेली आहे. 7 प्रकारचे धान्य घेतलेले आहेत. 7 प्रकारचे धान्य घेऊन वावरीवर आपण ते टाकलेले आहेत. अशा पद्धतीने वावरी भरून घेतलेली आहे. आणि नवरात्रीचा 9 दिवस अखंड नंदादीप चालू ठेवायचा असतो. आता घट पूर्ण भरलेला आहे. आतमध्ये नागवेलीचे पानं टाकलेले आहेत आणि एक शिक्का, 1 रुपयाचा शिक्का टाकलेला आहे आणि सुपारी हळकून टाकलेला आहे आणि हे असं पाण्याने भरून घेतलेलं आहे. तर आता आपण देवीपुढं पान सुपारी ही ठेवणार आहोत. पान सुपारी, हळकुंड, बदाम ही ठेवून ओटी पण भरलेली आहे देवीची. चला आता आरतीची वेळ झालेली आहे. घटस्थापना बसलेली आहे. आई साहेबांचं आगमन आपण जोरात केलेलं आहे. आता आरती करून आईला बोलवूया आपण. घटस्थापनेची विधी अशा पद्धतीने करा मित्रांनो.